आज आपण बनवले कोहळ्याचे बोंड. कोहळ्याचे बोंड करताना स्टार्टिंगला जो फेर टाकला त्याचा असा लगदा झाला, का बरं झाला हे मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्या प्र सोबत पण असंच झालं तर तुम्ही हे ट्रिक वापरू शकता. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कोहळ्याचे बोंड बनवायचे आहे. तर इथे कोहळा आधी फोडून मागितलं, तर म्हणतात की बाईंनी फोडू नये. सो इथे माझ्या मुलाला इथे फोडून मागितलं. बाईंनी का बरं फोडू नये हे मलाही याचं कारण माहीत नाही, तुम्ही मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर त्या कोहळ्याचे छिलके काढून छान फोडी केल्या आणि स्वच्छ धुवून घेतलं एकदा, आणि नंतर कुकरमध्ये टाकून अगदी थोडंसं पाणी टाकून तळाला लागेल एवढं, आणि मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या घेतल्या. आणि लवकर शिजते हे, खूप जास्त वेळ लागत नाही. तर दोन शिट्ट्या होऊ दिल्या आणि थंड होण्यासाठी इथे ठेवलेलं आहे. कुकर थंड झाला की नंतरच मग त्याला उघडायचं, म्हणजे छान जे पण थोडाफार राहिलेला आहे शिजायचा तो शिजून जाते. आणि कोहळं जे आहे ना लवकर शिजते बघा, इतक्या पटापट स्मॅश होते ना, तर त्याला थोडंसं स्मॅश करून घेतलं. आता अंदाजे इथे जो गर आहे कोहळ्याचा तर तो दोन वाट्याच्या जवळपास असेल. तर मी अंदाजेच इथे साखर घेतली, इथे पाऊण वाटी साखर घेतली मी आणि थोडासा गूळ टाकला, कारण की इथे साखर नव्हती, कमी होती, तर मग गूळ टाकला, तर काही हरकत नाही, गोडच आहे ना. तर इथे दोन चमचे साधारण गूळ टाकलेला आहे आणि याला चांगलं असं फिरवत राहायचं आणि साखर आणि गूळ वितळलं की त्याला पाणी सुटते आणि चवीनुसार म्हणजे अगदी थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं ना की चव अजून छान येते. आता साखर आणि गूळ छान असा विरघळून राहिलेलं विरघळलेला आहे आणि थोडंसं पाणी सुटते त्याला, तर ते आटेपर्यंत चांगलं असं शिजवून द्यायचं. पाणी आटल्यानंतर त्याला अगदी एक दोन मिनटं पुन्हा शिजवायचं, म्हणजे थोडंसं पाकास येते. आणि शेवटी टाकायची विलायची पावडर आणि मिक्स करायचं. आता आपलं हे रेडी आहे. आता हे थंड होण्यासाठी एका कोपरमध्ये काढून घ्यायचं आहे. एका पसरट कोपरमध्ये मी इथे काढून घेतलं आणि आता त्याला थोडंसं ना असं पसरवून घ्यायचं. जर दुसरे कामं असतील तर ते करायचे, नाही तर मग लगेचच करायचे असेल तर असं असं थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे थोडंसं थंड होते आणि आपण त्यामध्ये कणिक स्मॅश करू शकतो. तर इथे मी भिजवलेली कणिक घेतली, जी साख ज्या वाटीने साखर घेतली होती ना त्याच अंदाजी त्याच वाटीभर किंवा थोडी कमी असेल भिजवलेली कणिक, तर ते मिक्स करून घेतली. आणि ही जी भिजवलेली कणिक आहे ती पूर्णपणे पूर्ण बॅटरमध्ये मिक्स झाली पाहिजे असं मिक्स करायचं. आता हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतली आणि आता याचे बोंड तळून घेते. तर हे बघा थोडंसं ना या बॅटरला ना असं म्हणजे काय म्हणतो त्याला आपण पकड नाही आहे आणि बोंड टाकल्यानंतर ते तेलामध्येच फुटून राहिलेले होते, म्हणजे आवाज येत होता फटफट असा आणि लगेच फुटून राहिले होते. आणि असं आजूबाजूला करायला गेली तर पूर्ण चिकटत होते ते झाऱ्याला वगैरे. तर मग मी काढून घेतलं, शिजवलं थोडंसं ना. तर का बरं होत होतं हे सांगते. खायला छान लागत होते पण बोंड जसे पाहिजे तसे निघत नव्हते. पण हे बघा, इथे मी मग पुन्हा थोडीशी कणिक टाकली जी भिजवलेली होती. तर जेवढी आधी टाकली ना त्यापेक्षा थोडीशी कमी कणिक टाकून पुन्हा जसं पहिल्यांदा मिक्स केलं, छान रगडून ग्लासाने तशाच प्रकारे मिक्स केलं आणि नंतर मग तेल थोडंसं गरम होऊ दिलं. तेल गरम झालं की एकदम खूप गरम नाही करायचं आहे, लो टू मिडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचे. आणि मग अशा प्रकारचे बोंड मी इथे टाकून घेतले आणि अगदी थोड्या वेळाने अशा फोर्कच्या मदतीने पलटून घेतले. आणि इकडे तिकडे पलटून घेतल्यानंतर ते अगदी थोड्या वेळ अशाच प्रकारे शिजू दिले. आणि बोंड ना एक नंबर झाले होते. तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतपर्यंत ते म्हणजे संपून पण गेले. तर एवढं जबरदस्त हे बोंड लागतात आणि खूप आमच्याकडे तर दसऱ्याला आवर्जून करतात हे बोंड. आणि गरमागरमपेक्षा थंडीही खायला खूप छान लागतात. गरमागरम तर जबरदस्तच लागतात, पण थंडही झाले ना तरी खायला खूप मस्त लागतात. तर मी अशा प्रकारे करते, तुम्ही कसे करता मला इथे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. आता दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकता अशा प्रकारचा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकत असाल. आणि बोंड जरी आता असे थोडेफार चिकटत असले, कारण की त्यामध्ये चिकट म्हणजे साखरेचं जे प्रमाण आहे ते थोडंफार चिकटतात, पण नंतर जेव्हा आपण तेलाच्या बाहेर काढतो ना त्यानंतर ते बिलकुल चिपकत नाही. छान असे बाहेरून असे कडक आणि आतमधून असे लुसलुशीत असतात. कोणी कोणी याला गुलगुलेही म्हणतात, कोहळ्याचे गुलगुले. तर आम्ही बोंडच म्हणतो, तर मी बोंडच म्हणणार. बघा तयार झालेले आहेत आणि मस्त असे छोटे छोटे टाकायचे, छान शिजलेही जातात. दुसरा फेर पण टाकून घेते आणि मग अशाच प्रकारे सर्व बोंड मी तळून घेणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ प्लीज आवडला तर प्लीज लाईक करा. आता इकडे बोंड छान तळून झाले बघा, बिलकुल एकामेकाला चिपकले नाही, छान असे मस्त असे कडक कडक लागतात आणि आतमधून असे लुसलुशीत असतात. मला तर खूप आवडतं, खूप जास्त खातात आमच्याकडे, खूप मुलांना तर खूपच आवडतात. इतकी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते, खूप वेळही लागत नाही. हा बघू शकता तुम्ही काय जबरदस्त दिसत आहे ना. तर तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.